परिवर्तन महाशक्तीची सभा छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न. महाराष्ट्रातील राजकारणामध्ये तिसरी आघाडी म्हणून पर्याय देणार. शेतकरी, शेतमजूर, कामगार, श्रमजीवी, सर्वसामान्य माणसाला छत्रपती शिवरायांच्या युक्तीनं आणि फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारांवर चालणाऱ्या या पुरोगामी महाराष्ट्राला प्रस्थापित राजकीय व्यवस्थेच्या जोखडातून शोषणमुक्त करण्याचा निर्धार परिवर्तन महाशक्तीच्या नेत्यांनी केलाय. या महामेळाव्याला राज्यभरातून प्रचंड प्रतिसाद मिळालाय. हजारोच्या संख्येनं इथे राज्यभरातून कार्यकर्ते मेळाव्याला उपस्थित झाले होते. या परिवर्तन महाशक्तीच्या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी छत्रपती शिवरायांचे वंशज छत्रपती संभाजीराजे, स्वराज्य पक्ष, शेतकऱ्यांचे असंतोषाचे जनक माजी खासदार शेतकरी नेते राजूभाऊ शेट्टी, विदर्भ जन आंदोलन समितीचे माजी आमदार वामनराव चटप, ज्येष्ठ शेतकरी नेते शंकरअण्णा धोंडगे, महाराष्ट्र राज्य समिती भ्रष्ट व्यवस्थेवर प्रहार करणारे जनसामान्य आणि दिव्यांगांचे आधारस्तंभ प्रहार संघटनेचे आमदार बच्चूभाऊ कडू, नारायण अंकुशे, भारतीय जवान किसान पार्टी, गजानन भाऊ अहमदाबादकर, ज्येष्ठ शेतकरी नेते मनीष जाधव, प्रदेश प्रवक्ता स्वाभिमानी शेतकरी संघटना यांसह राज्यातील एकूण विविध शेतकरी आणि सामाजिक संघटनांनी या परिवर्तन महाशक्तीच्या विधायक लढ्यात सहभाग घेऊन व्यवस्था परिवर्तनाचं काम करण्याचा निर्धार घेतला. या महामेळाव्याच्या माध्यमातून हा संकल्प करण्यात आलेला आहे. सर्व मान्यवरांनी या मेळाव्याला संबोधित करून राज्यातील उपस्थित असलेल्या सर्व संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी कामाला लागून परिवर्तन महाशक्तीचे विचार अधिकारापासून वंचित असलेल्या उपेक्षित घटकांपर्यंत पोहोचवण्याचे आदेश दिलेत. Bureau report, Marathi9news, Chhatrapati Sambhajinagar.